नाशिकच्या राजकारणातील धुरंधर नेतृत्व लाभलेले, त्याचबरोबर राजकारणासह सहकार क्रीडा क्षेत्रातही आपली वेगळी ओळख निर्माण करणाऱ्या स्वर्गीय उत्तमराव ढिकले यांच्या जयंती दिनाचं औचित्य साधून नाशिक पूर्वचे आमदार राहुल ढिकले यांच्या आमदार निधीतून आडगाव परिसरातील श्रीरामनगर येथे भव्य क्रीडांगण तयार करण्यात येणार आहे. या क्रीडांगणाचं काम आणि त्याभोवती संरक्षण भिंत बांधण्याच्या कामाचा भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज आणि दिवंगत सहकार महर्षी उत्तमराव ढिकले यांच्या प्रतिमांना अभिवादन करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. प्रत्येक भागात खेळाडू जर घडला तर त्या भागात हॉस्पिटलची गरज भासणार नाही, हे उत्तमराव ढिकले यांचं वाक्य आजही स्मरणात ठेवून त्यांचे पुत्र नाशिक पूर्वचे कर्तव्यदक्ष आमदार राहुल ढिकले यांनी विकास कामांबरोबरच क्रीडा विभागालाही पुरेपूर निधी देण्याचा प्रयत्न केलाय. याच पार्श्वभूमीवर आडगाव परिसरात भव्य क्रीडांगण साकारण्यात येणार असून यांचं भूमिपूजन आमदार राहुल ढिकले, स्थायी समितीचे माजी सभापती उद्धवबाबा निमसे, माजी नगरसेवक सुरेश खेताडे, शीतल माळवदे, पूनम सोनवणे, मधुकर जाधव, सुखदेव ढिकले, गणेश माळवदे, राम संधान, दिलीप निमसे, संजय ढिकले, अशोक कळमकर, सुरेश मगर, सुवर्णा संधान, वसंत रोहम आदी मान्यवर उपस्थित होते. या भूमिपूजन प्रसंगी उपस्थित प्रमुख मान्यवरांचा सत्कारही करण्यात आला.
आणि आमचे दादा काय म्हणायचे की जितने ज़्यादा खेल मैदान उतने कम अस्पताल. त्यांचं आयुष्य कबड्डीच्या मागे गेलं. पूर्वी ते खेळाडू होते आणि नंतर कबड्डीचे मरेपर्यंत जिल्हाध्यक्ष होते कबड्डी असोसिएशनचे. आणि त्यांचं जे स्वप्न होतं ते बाबांनी पूर्ण केलं कबड्डी स्टेडियमचं. त्याच्यामुळे खरे मानसपुत्र आमचे बाबा आहेत. आणि जन्म जरी दिला तरी वैचारिक जी असती बांधिलकी ती आमच्या बाबांशी झाली. कारण बाबांचं जर बघितलं तर ह्या भागातील विकासाचं योगदान प्रचंड आहे. मी पूर्वी वीस पंचवीस वर्षापूर्वी या भागात लहानपणी यायचो कधी कधी. इथं नीट रस्ते नव्हते, पाणी नव्हते, विकास नव्हता. परंतु बाबांनी जेव्हापासून इथं सत्ता ताब्यात घेतली तेव्हापासून पंचवटीतला एक सगळ्यात चांगला विकसित होणारा एरिया आणि सगळ्यात चांगला सुरक्षित एरिया म्हणून हा एरिया ओळखला जातो. आत्ता आमच्या सुरेश भाऊ जे लोक आपल्या प्रचाराला फिरतात, माझ्यापर्यंत कोणी येत नाही, पण जो माझ्या प्रचाराला फिरतो त्याला लोक विचारतात काय झालं रे बाबा, तुझ्या माणसाने काम नाही केलं. आणि त्याच्यामुळे त्यांना कुठेतरी समाजापुढे जावं लागतं, उत्तर द्यावं लागतं, म्हणून ते काही गोष्टी आपल्याला कराव्या लागतात.
आपल्या वार्डाच्या परिसराच्या सर्व नागरिकांच्या वतीने राहुल भाऊंचे मनापासून आभार व्यक्त करतो.
की त्यांनी सातत्याने या भागामध्ये विकास निधी दिला आणि हा विकास निधी देत असताना पूर्वी राहुल भाऊ अडचण होती आम्हाला. मला वाटतं ढिकले दादांनी इथं काही कामं दिलेत आणि त्याच्यानंतर तुम्हीच या परिसरात आमदार निधीतून कामं होत आहे. आणि हे सांगायला विशेष आनंद वाटेल की दोन वर्ष आमचा बॅकलॉग आहे. आम्ही माजी नगरसेवक आहोत सर्व, परंतु ज्यावेळेस पंधरा वर्ष इथलं प्रतिनिधित्व आम्ही केलं आमदार साहेब, त्यावेळेस कुठल्या कॉलनीमध्ये जायला पक्का रस्ता नव्हता. ही वस्तुस्थिती. जुनाट पाण्याच्या लाईन, अतिशय कमी दाबाने पाणी, कुठं लाईटचे पोल नाही, अशी हे सर्व भौगोलिक परिस्थिती या भागाची होती. जाधव साहेब मला वाटतं जुने आहेत, कुर्णे मॅडम याच्यामध्ये जुने आहेत, रोहन काका त्यांची सोसायटी, या सोसायट्या जुन्या आहेत. आणि हे सर्व काम करत असताना ज्यावेळेस सतरा वर्षापूर्वी पहिल्यांदा मी निवडून आलो या भागामध्ये, त्यावेळेस या परिसरामध्ये हजार रुपये, बाराशे रुपये, आठशे रुपये वाराणी जागा होत्या आणि आज इथं चाळीस हजार रुपये वार जागा झाल्या, म्हणजे एवढी डेव्हलपमेंट या भागामध्ये झाली.
या भूमिपूजन प्रसंगी केशव जाधव, पूजा वाजट, भारती वाघ, मधुकर सोनवणे, संगीता पाटील, दत्तात्रय मगर, माणिक देशमुख, अमित जाधव यांच्या परिसरातील ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी उमेश अवणकर, Disha News, नाशिक.